श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण येत्या 7-8 सप्टेंबरला भारतामधील या वर्षाचे सगळ्यात मोठे ग्रहण दिसणार आहे, त्यासंबंधित माहिती आपण बघणार आहोत. चंद्रग्रहण म्हणजे नक्की काय आहे, चंद्रग्रहणाच्या भारतातील वेळ काय आहेत आणि मुख्यतः या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे गर्भवतीने पाळायचे तर किती वाजल्यापासून पाळायचे आहे, कशा पद्धतीने हे पाळायचे आहे, सूतक काळ हा कधीपासून लागणार आहे, ही सगळी माहिती मी येथे देणार आहे. त्याचप्रमाणे श्रद्धा विधी जर त्या दिवशी असतील तर त्यांच्यातील काही अडचणी येत असतील, या ग्रहण काळातील काय करावे काय करू नये ही संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण जगामध्ये बऱ्याच देशामध्ये हे चंद्रग्रहण दिसणार आहे. हे चंद्रग्रहण सप्टेंबर महिन्यामध्ये 7 तारखेला म्हणजे भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला हे चंद्रग्रहण दिसणार आहे. हे चंद्रग्रहण दिसणार आहे. हे चंद्रग्रहण सप्टेंबर महिन्यामध्ये 7 तारखेला म्हणजे भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला चंद्रग्रहण दिसणार आहे. म्हणजे 7 तारखेला हे सुरू होणार आहे आणि 8 तारखेला मध्यरात्री म्हणजे 7 तारखेच्या 12 वाजल्यानंतर रात्रीच्या 12 वाजल्यानंतर 8 तारखेला चालू होते, म्हणून 8 तारखेला हे संपणार आहे. जे ग्रहण आपल्या देशातून दिसतात ते धार्मिकदृष्ट्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे पाळण्यासाठी मान्य आहेत आणि हे जे चंद्रग्रहण आहे हे भारतात दिसणार आहे, म्हणून याचे सूतक वेळ तसेच हे ग्रहण आपल्याकडे पाळायचे आहे. परंतु पाळणे म्हणजे काय आणि गर्भवतीने नक्की कसे पाळायचे याचे खूप भाऊ बिलकुल करायचा नाही. याच्यामध्ये धार्मिक गोष्टी आपल्या आपल्या पारंपरिक या काळात आहेत. शास्त्रामध्ये या गोष्टी काय आहेत, या दोन्ही गोष्टी जर आपण समजल्या तर याची भीती आपल्याला राहणार नाही. काही गोष्टी केल्याने आपल्याला ग्रहणामध्ये काय थोडेफार आपण पाळले म्हणून त्याचा समाधानसुद्धा आपल्याला मिळणार आहे. आता आपण याच्या सूतक वेळ म्हणजे वेद आणि यांच्या अचूक वेळ बघूया. चंद्रग्रहण रविवारी 7 सप्टेंबरला आपल्या इकडे रात्री 9:57 सुरू होणार आहे आणि 12 वाजल्यानंतर 8 तारखेला लागते, म्हणून हे चंद्रग्रहण 8 तारखेला 1:27 उत्तर रात्री मध्यरात्री संपणार आहे. एकूण हा ग्रहण कालावधी 3 तास आणि 30 मिनिटाचा आहे. म्हणजे काय, रविवारी रात्री 9:57 ग्रहण सुरू होऊन ते 1:27 संपेल. आता या ग्रहणाचा सूतक वेळ ही दुपारी 12:37 चालू होते आणि ग्रहणाचा मोक्ष काळापर्यंत म्हणजे मध्यरात्री 1:27 आहे. परंतु गर्भवती मुले, आजारी माणसे आणि वृद्ध यांच्यासाठी सूतक वेळ ही संध्याकाळी सायंकाळी 5:15 सुरू होणार आहे. ते ग्रहण संपेपर्यंत म्हणजे 8 तारखेला मध्यरात्री 1:27 असणार आहे. म्हणजे गर्भवती महिलांनी 5:15 ग्रहण पाळायला सुरुवात करायची आहे. आता आपण बघूया ग्रहण कोठे कोठे दिसणार आहे. भारतात तर हे ग्रहण दिसणारच आहे, परंतु भारतासह हे ग्रहण संपूर्ण आशिया खंडात दिसणार आहे. ऑस्ट्रेलियामध्ये, युरोपमध्ये दिसणार आहे, न्यूझीलंडमध्ये, पश्चिम उत्तर अमेरिका सुद्धा हे ग्रहण दिसणार आहे. आफ्रिका, दक्षिण अमेरिकाच्या पूर्व भागात हे ग्रहण दिसणार आहे. गर्भवती असाल किंवा आजारी वृद्ध असाल तर अगदी हे ग्रहण पाळण्याची गरज आहे. मला माहीत आहे माझे हे बऱ्याच जणांना आवडणार नाही, परंतु याची भीती कोणालाही पद्धतीच्या मनात बाळगू नका. काही गोष्टी तुम्ही शिथिल केल्या नाही पाळल्या, जसे की गर्भवतीने लघवीला जाणे, खाणे पिणे या गोष्टी गरजेच्या आहेत आणि त्या नाही केल्या तर बराच काळ तुम्ही पाणी नाही पिला, अन्न नाही खाल्ले तर बाळावर विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणून या गोष्टी म्हणजे मोठ्याचे ऐकल्याचे समाधान मिळावे, त्याप्रमाणे धार्मिकदृष्ट्या काही केल्याचे समाधान मिळावे यासाठी म्हणून तुम्ही या काळात जे करायचे असतात त्या गोष्टी करायच्या असतात, त्या गोष्टी करू शकतात. तुमच्या मनात भीती राहू नये म्हणून गणपती अथर्वशीर्ष, हनुमान चालिसा, देवीचे स्तोत्र अशा पद्धतीने हे स्तोत्र म्हणू शकता. परंतु अगदी एका जागी बसून राहायचे, कोठे जायचे नाही, आडी घालून बसायचे नाही, अशा गोष्टी पाळायच्या आहेत. गरोदर महिलांनी कितव्या महिन्यापासून ग्रहण पाळावे, आता ग्रहण पाळावे की नाही पाळावे हे सुद्धा एक वैयक्तिक गोष्ट आहे. ग्रहण हे सर्व गरोदर महिलांनी पाळावे. आता जाणून घेऊया ग्रहण काळात काय करावे, काय करू नये. वेद काळामध्ये म्हणजे दुपारी 12:30 नंतर वेद काळामध्ये आपण स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जप असेल श्रद्धा हे कर्म करता येतील. वेद काळामध्ये भोजन निषेध आहे म्हणून अन्न पदार्थ खाऊ नये. मात्र वेद काळातील इतर आवश्यक असे पाणी पिणे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. वेद काळ आहे तो दुपारी 12:30 वाजता वेदकाळ चालू होतो, लक्षात घ्या. म्हणजे 7 सप्टेंबरला दुपारी 12:30 पासून वेदकाळ चालू होतो. तर त्या काळामध्ये तुम्ही ह्या सगळ्या सेवा करू शकता. परंतु जे बालक असेल, वृद्ध असतील, आजारी असेल, अशा व्यक्तीने, गर्भवती असेल त्यांनी सायंकाळी 5:15 वाजल्यापासून ग्रहणाचा वेध पाळावा. ग्रहणाचा वेध पाळणे पण महत्त्वाचे आहे. सामान्य लोकांसाठी दुपारी 12:30च्या नंतर वेध पाळायचा आहे. वेध पाळायचे म्हणजे काय, म्हणजे या काळामध्ये बाकीच्या गोष्टी नाही करायच्या. या काळामध्ये तुम्ही जप तप या गोष्टी करू शकता. वेद काळामध्ये दुपारी 12:30च्या अगोदर आपल्या घरी जे पाणी भरून ठेवले असेल, अन्न असेल, पीठ असेल, कुठलेही अन्न पदार्थ असतील किंवा वस्तू असतील, म्हणजे त्याच्यावर सगळीकडे तुळशीपत्र ठेवायचे आहे. ग्रहण काळामध्ये आपण आपल्या गुरु मंत्र तसेच गुरुचरित्राचे पारायण असेल, गुरुचरित्राची अवतरिका वाचू शकता, नवनाथ पारायणाची अवतरिका वाचू शकता, स्तोत्र अनुष्ठान असेल, महामृत्यू मंत्राचा जप असेल, गणपती अथर्व शीर्ष असेल, स्वामींचा मंत्र असेल, दत्तगुरूचा मंत्र असेल, हे सगळं तुम्ही सिद्ध करू शकता. ग्रहणामध्ये कोणते कृत्य करायचे आत्ता? ग्रहण स्पर्श होताच, ग्रहण स्पर्श झाला की 9:56 स्नान करावे. पूर्व काळामध्ये देवपूजा, तर्पण, श्रद्धा, जप, होम, दान करावे. पूर्वी घेतलेल्या मंत्राचे पुन्हा म्हणावा. चंद्रग्रहणात तो करावा. ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहण पर्व काळामध्ये झोप, विसर्जन, भोजन, काम, सण हे सर्व कामे करावेत. लक्षात ठेवा, दुपारी 12:30 नंतर तुम्हाला वेद पाळता आला तर पाळा, चांगली गोष्ट आहे. नाही आला तर तुम्ही रात्री 9:30 अगोदर जेवण करून घेतले तर चालेल. मग नंतर इकडे तिकडे इकडे तिकडे करायचे. घरामध्ये सगळीकडे तुळशीपत्र ठेवायचे. तुळशीपत्र ठेवा. ग्रहण लागल्यानंतर आपण जे कपड्यावर बसणार आहेत 9:30 वाजता आपण जे पूजा करायला बसणार आहे एका ठिकाणी आसन टाकून बसावे. 7 सप्टेंबरला आपण आत्ता ज्यांना गर्भवती स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी नियम सांगते. तुम्ही रात्री 9:30 वाजता ग्रहण लागणार आहे. गर्भवती महिलांनी दुपारी जेवण करायचे. रात्री 9:30च्या अगोदर जेवण करणार. एका ठिकाणी जी बंदिस्त खोली असेल तेथे आपल्याला ग्रहण दिसणार नाही, अशा बंदिस्त खोलीमध्ये नामस्मरण करा. जेवढा जप असेल, तप असेल तेवढा जप तप करायचा आणि शांत राहायचे. तुम्हाला जितक्यात वेळ बसता येईल तेवढे बसा. झोपले तरी चालेल, प्रॉब्लेम नाही, कारण की हे सगळे जण करतील असे नाही. बरेच लोक याच्यावर विश्वास ठेवत नाही. मनाने न तुमच्यावर आहे, मानणे हे तुमच्यावर आहे. तुम्ही नियम पाळणार असाल तर हे नियम नक्की पाळा. आता चंद्रग्रहणाचा राशीनुसार कोणाला पाहता येईल ते लक्षात ठेवा. राशीनुसार मेष रास असेल, वृषभ रास असेल, कन्या रास असेल, धनु रास असेल, शुभ फळ मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभ फळ आहे. मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्र फळ आहे. कर्क, वृषभ, कुंभ, मनी या राशींना अनुष्ट फळ. ज्या राशींना अनुष्ट फळ आहे त्या राशींच्या व्यक्तींना गर्भवती ग्रहण पाहू नये, पण थोडे ग्रहण बघितले की प्रॉब्लेम नाही. बघा, मनामध्ये भीती ठेवू नका. 8 सप्टेंबरला प्रतिपदा सुरू होते, तर त्यामुळे 8 सप्टेंबरला जो सूर्योदय आपण पाहणार आहोत तो महालाचा प्रारंभ असून म्हणजे सोमवारपासून सुरुवात होईल. तर त्यामुळे या दिवशी श्रद्धा आणि दर्पण करण्यासाठी कोणतेही अडचण नाही. ज्याचे प्रतिपदेला श्रद्धा असतात, श्राद्ध असते, म्हणजे पहिल्याच दिवशी श्राद्ध तेथे ज्याच्या घरी करणार असेल तर ते करू शकता. आणि पौर्णिमेच्या आपल्याला जे काही उपाय वगैरे करायचे आहे तर ते आपण 7 तारखेला जे आहे ते तुम्ही 7 तारखेला सकाळीपासून तुम्ही करू शकता, कारण रात्री चंद्रग्रहण लागते. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण ह्या काळामध्ये मंदिरामध्ये वगैरे जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचे नसते, पूजा करायची नसते, मूर्तींना स्पर्श करायचा नसतो, आपल्या घरातील देवांना देखील स्पर्श करायचा नसतो. त्यानंतर या काळामध्ये ब्रह्मचर्याचे आपल्याला पालन करायचे असते. यानंतर टोकदार धारदार वस्तू, तीक्ष्ण वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला वापरायच्या नाहीत. ग्रहण काळ संपूर्ण काळामध्ये, ग्रहणाच्या संपूर्ण काळामध्ये शक्यतो इतर लोकांना खाणे टाळा, म्हणजे त्या काळामध्ये शिजलेले अन्न तर अजिबात खाऊ नये. जे काही आहे ते तुम्हाला आधीच करून घ्यायचे आहे. नसल्यास प्रवास करायचा नसतो, बाहेर जाणे टाळायचे असते. आता बघा, ग्रहण हे अशुभ परिणाम काम करण्यासाठी तुम्ही करू शकता. तर सगळ्यात पहिले बघा, हनुमानाची पूजा करावी, हनुमान चालिसाचे पठण करावे, महामृत्युंजय मंत्राचे जप करावा, दुर्गा सप्तशतीचे पाठ करावे, नवनाथ ग्रंथातील 40वा अध्याय वाचावा. ग्रहणामध्ये ही सेवा केली की अतिशय चांगली असते, ती लागू पडते. ग्रहणामध्ये हे जे मी तुम्हाला सांगितले महामृत्युंजय मंत्र, दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्ही ऑनलाईन वाचू शकता, तुम्ही ऐकले तरी सुद्धा चालेल. यानंतर ग्रहण झाल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला दान तुम्ही करू शकता यथाशक्ती. मग तुम्हाला मंदिरामध्ये वगैरे काही जायचे असेल तर तेथे तुम्ही जाऊ शकता. असे काही ग्रहणाचे नियम आहेत, ते नक्की पाळा. ग्रहणाच्या काळात अतिशय महत्त्वाचा असतो, ते काळामध्ये काही नियम पाळले गेले पाहिजेत. त्याच्या मागे जर याचा तुम्ही डीपली सगळ्यांनी अभ्यास केला तर तुम्हाला ते सुद्धा सगळे तुम्हाला माहिती मिळेल. तर बघा, या गोष्टी मानणे न मानणे सगळ्यात तुमच्या हातामध्ये आहे, तुमच्या मनावर आहे की तुम्हाला पाळायचे की नाही. तर ग्रहण संदर्भातील हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हीही तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ग्रहण संदर्भातील माहिती मिळेल व व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला का तुम्हाला मनापासून खूप खूप आभार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.